पुढे बघा, आज तुमची मजा येणार आहे. तर नमस्कार मंडळी, कसे सर्वोत्तम असणं असायलाच पाहिजे. तर कशात मंडळी, आपला दहीहंडीचा सण आणि जन्मोत्सव आज आहे. तर मंडळी आज आले होते म्हणजे वर्सोवा गावामध्ये आणि वर्सोवा गावामध्ये अशी एक जन्मोत्सव साजरा केला जातो अशा प्रकारे. ही एक वेगळीच पद्धत आहे आणि फर्स्ट टाइम आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर असणार आहे. आणि हे शूट करण्यासाठी सोबत आपला बेलपाडकर दादा तो पण आज आलाय. तर मंडळी नक्की कंटेंट काय आहे या व्हिडिओमध्ये बघूया. चला आजची व्हिडिओ सुरुवात करू आणि आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. तर चला भेटूया आपण डायरेक्ट रॅलीमध्ये.
बघताय वयस्कर माणसापासून सुद्धा सर्वांना तो एक क्रेज असतो या आठ दिवसाचा, नऊ दिवसाचा.
काकू ये.
यांना सगळे लाईक करा, यांना चॅनल या सगळ्यांचे.
या काकू या. बघा मंडळी किती उत्तम प्रकारे म्हणजे वेगवेगळे तुम्हाला सांगितलं होतं की वस्त्र परिधान करतात. इथे बघा ही अशी वेशभूषा करून हा वर्सोवा कोलीवाड्यातला जो जन्माष्टमीचा उत्सव आहे तो साजरा करतात आणि वेस्टर्न कल्चर सर्व तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
आपला पाहायला मिळतात. कारण जरी जन्माष्टमीचा कार्यक्रम असला तरी त्याच्यासुद्धा त्यांना ते फॅन्सी ड्रेस, एक फॅन्सी ड्रेस रॅली असते ना, ती इथे बरोबर काढतात. भारी भारी फॅन्सी ड्रेसेस बघायला भेटतात.
मंडळी पारंपरिक वेशभूषेमध्ये बघा आता जसं बघितलं वेस्टर्न पण इथे पारंपरिक पण आहे आणि काकू आपल्या आईसा नऊवारी घालून मस्त आल्यान, तर एक नंबर दिसत काका आपला सदरा आणि कोटी घालून आल्यान. आणि सर्व बघा हे मग तुम्ही घरा एकाच घरातले हो सगळी?
एकाच घरात
एकाच घरातले म्हणजे म्हणजे एक फॅमिली, अच्छा म्हणजे एका फॅमिलीचीच लोक सर्व आहे.
ही काली आहे ती उंगवले परिवार.
बघा हे सर्व ही रॅली जी आहे ती कुठपर्यंत पूर्ण आहे जात आहे आणि आज आपण सर्व वेश प्रकार प्रकारच्या वेशभूषा आपण इथे बघणार आहोत आणि हीच खरी मजा असते जन्माष्टमीची वर्सोवामध्ये. आणि हा जन्माष्टमीचा दिवस आहे आणि खूप मजा येणार आहे. चला बघत राहा तुम्ही. बघा एक नंबर हे असं सर्व एकत्र कुटुंब आहे तर ही सर्व तुम्हाला मजा येणार आहे. बघा हे बघा बघा एक नंबर वस्त्र परिधान बघा कसं केलं, वेगवेगळे वेशभूषा जसं तुम्हाला दाखवत असं या व्हिडिओमध्ये.
लहान लहान मुलं आहे बघा.
सुंदर बघायला भेटतात.
हे नाव काय तुझा? हे बघा <laughs> घाबरली बघा. आणि हा बघा किती बाबा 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 उशीर एंट्री तरी पण बघा एक नंबर दिसत आणि वस्त्र परिधान बघा एक नंबर आहे बघा.
यांची लेट एंट्री झाली, यांची लेट एंट्रीचे पैसे कट. वेगवेगळ्या प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या वेशभूषा असतात, पारंपरिक वेशभूषा प्रत्येक राज्यात त्या बघायला भेटतात.
<coughs> आसामी.
आणि पुनीत शेठ स्वतः
मी बेलपाडकला सासरा नाना दादूस आपला आगरी भाऊ.
आणि आपला पुनीत पुनीत हाऊस एक नंबर आहे.
नागपूर नागपूर आज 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 नक्की कुठला काय केलं तुम्ही, काय प्रदान केलंय?
आज आमचा हा एकदम माझा सिंगापूर लुक आहे, इंडोनेशियन इंडोनेशियन लुक आहे.
इंडोनेशियन इंडोनेशियन वस्त्र परिधान करून आला आपला पुनीत भाई. <laughs> एक नंबर एक नंबर. त्याचा मुलगा पण आहे बघा इथे. आणि इथे दुसरे बघा <coughs>
इंडियन इंडोनेशियाची हा पोशाख आहे, इंडोनेशियाचा जो पारंपरिक पोशाख आहे.
काका काकू सर्व इथे आहेत. एक नंबर इंडोनेशियन वस्त्र परिधान केले यांनी. हे बघा काय भारी दिसत आहेत सर्व.
काय बोलव द्या
बघ, हे आमचं नऊ वर्षां मांडवी गल्ली जमात कोली संस्थेचं नऊ वर्षां दहीहंडी येते. या वर्षाचा टर्न आमचा आहे, म्हणून गो विते गोपाले.
का तुम्ही त्या लाईन मध्ये चला आलो. हे राजस्थानी बहुतेक
आणि हे बघा एक नंबर. आणि राजस्थानी वस्त्र परिधान समोर आपल्याला दिसते.
असं आहे, वेगवेगळ्या राज्यांच्या वेगवेगळ्या वेशभूषा होणार आहे. आपले काका त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये होते. काका बरे आहेत ना? बघताय समोर केवल आणि फॅमिली. केवल काय कुठल्या नक्की देशात ते वस्त्र प्रदान करत?
आज आयलू दुबईशी आत्ताच लँड केलं, चायना बिना आणलेले आणि बॅसलेट बिसलेट स्वस्त मिळलं तर या वलखेव जावाचं असेल तर माझ्या वलखेव जावा, स्वस्त मिळेल अजून.
वहिनी ओके ना? सण मस्त आला
फाईन.
<laughs> आणि
गोविंदा गोविंदा
गोविंदा.
आणि इथे त्यांची लहान मुलगी पण दिसते.
गोविंदा. नऊ वर्ष वाट बघितली असं सजवची आणि तयारी करायची. <laughs> मास्टर.
बघा किती एक नंबर वस्त्र परिधान केलंय.
त्या दिवशी तुझी रील टाकली मी, ते तूच होती ना त्या दिवशी ती रील मधली नाचणारी. ही बघ मस्त नाचत होते त्या दिवशी ते.
नाही नाही, हे तो आहे
हा एक वेगळा कुठल्या देशाचा केलाय तुम्ही? कुठला तुमचा नक्की ड्रेस कोड काय आहे?
कॅथलिक.
कॅथलिक ड्रेस कोड.
कॅथलिक
म्हणजे बघा प्रत्येक वेगळा ड्रेस कोड बघायला मिळते.
वेशभूषा वेगळी तुम्हाला बघायला तिथं मिळणार आहे. कॅथलिक वेशभूषा इथे दिसते तुम्हाला.
युटी एक लाईट पेटवायची आहे.
आणि इथे दिसते समोर राजस्थानी राजस्थानी वस्त्र वेश वेशभूषा. नाचत आहे इकडे.
अजून एक सुंदर अशी वेशभूषा बघायला मिळते इथं. काका नक्की आपण कुठली वेशभूषा केली आहे, म्हणजे कुठला ड्रेस केलाय?
शेरवानी ड्रेस केलेला आहे मी.
शेरवानी म्हणजे आता पारंपरिकच आहे.
हो, हा पारंपरिक.
Thank you.
तेव्हा
पचास तोला.
पचास तोला ये श्रीलंका विजय जय गेला. आणि मंडळी आपली दिसते श्रद्धा ताई. ताई तुला पहिला ओळखीलच नाही मी.
कोणाची सून काय ओळखीलच नाही.
पहिले पहिलं पहिला आम्हा अरे पहिला आम्ही ओळखीलच नाही हिला.
I D टाक, I D टाक, I D टाक पहिला, I D टाक.
म्हणजे आवरी बरी दिसतो का कशी दिसतो ते?
हा बरी दिसतेच बघून ओळखीले नाही. आणि एक नंबर वस्त्र परिधान केलंय. आणि एवढी जण की बीजी पण हान आवरीस आणखी बीजी हान.
फॅमिली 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 वाईज आम्ही निघतो.
अच्छा अच्छा फॅमिली फॅमिली वाईज निघताय तुम्ही. तर मंडळी इथे फॅमिली फॅमिली वाईज हे प्रत्येक घरातली वेशभूषा असते. आणि उत्तम प्रकारे बघा मोरपंख दाखवा, हे बघा मस्त त्यांनी सजवले. हे बघा लहान मोठे सर्व.
तर बघताय समोर श्रद्धा आहे, म्हणजे कोळ्यांची सून, आणि त्या दिवशीच्या व्हिडिओ मध्ये फेमस झाली तू.
हो, तुम्हीच फेमस केलं, thank you.
हा
दिसत हो तू बरी म्हणून फेमस झाली.
मग जाऊ दे, लय तुमच्या रील लय व्हायरल झाल्या त्या दिवशी.
वेलपण कर दोन मिनिट अशी बोलतो मी.
हा.
गोपाले. आणि मंडळी बाबा सर्व तरुण वर्ग इथे तुम्हाला दिसते एकाच घराण्यातले आहेत. एकाच घरातले तुम्ही?
हा सर्व
काय तुमचं आडनाव काय घरातलं?
म्हणजे एकाच ग्रुपच्या आहे.
अच्छा, ग्रुपमधले आहेत.
हा,
ओके, ग्रुपमधली सर्व मुलं आहेत आणि एम्ब्रॉयडरीवाली शेरवानी घालून फुल एकदम स्वॅग मध्ये चालले आहेत. स्वॅग से करेंगे सबका स्वागत अशी त्यांची पद्धत आहे आणि खूप भारी दिसतंय. तर चला पुढे पुढे बघा, आज तुमची मजा येणार आहे. अरे वा, आणि आपली रेट्रो स्टाईल मध्ये हे यो ब बाबा एक नंबर. हाय कर, नाव का तुझा?
तस्य
एक नंबर आहे बघा सर्व. आता बघा,
काय पाहिजे? आम्ही वेटर आहो का पाहिजे तुम्हाला?
नको नको राजा, बोलला जाम झालं, पोट भरलं माझं.
थम्स अप.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आवाज आवाज.
ये ये बंदा कोई देखा हुआ लग रहा है.
ह्यांना बघितलं वाटतंय कुठेतरी. बरं कुठं बघितलं तर
तू मगाशी मला क्रॉस केलास.
क्रॉस आमची रॅली पुढे सरकली, आमची जागा सुटली होती.
नाही. मुंबईचा कोली आहे आणि आलाय रॅलीमध्ये.
बघा, एक नंबर, एक नंबर
काय होतं, काय कशी वाटली रॅली तुला?
एक नंबर.
सुरका विरका घालून आपला आलाय मुंबईचा कोली.
पुनीत आंबोलेने इन्व्हिटेशन केलं होतं रॅलीसाठी, त्याच्यामुळे आज मी इथे आलो आहे.
धंदा आटपला, धंदा आटपला.
धंदा चालू आहे, वायकर चालू आहे आणि बोट आपली खाडीमध्ये आहे. आता माझी शिफ्ट संपली आहे, त्याच्यामुळे मी इथे येऊ शकलो.
गुड,
काल माझी शिफ्ट होती, म्हणजे काल अ, संपूर्ण मी दोन दिवस होतो बोटीवरती. त्याच्यानंतर आज सुट्टी भेटले, तर आज पुनीतने इन्व्हिटेशन केलं, त्याच्यामुळे या ठिकाणी येऊ शकलो.
मस्त मस्त. चल, मला दिसलाच नाही, सॉरी.
एक नंबर कोण. <laughs> अरे ह्याला आपली महा भारतातली वेशभूषा एक आपण इथं बघतोय. काकू एक नंबर सजून आल्यात. जेवढे पण आहेत बघा घरातले, जेवढे पण उत्तम प्रकारे दिसले. काका बघा मस्त कोटी वगैरे राजस्थानी कोटी घालून <laughs> कोटी घालून इथे आहेत. सोबत आपली काकू आहे आणि आपलं गंथन म्हणजे वगैरे आपण दाखवतोय, आपली शानच असते. आणि उत्तम प्रकारे वस्त्र परिधान केलेलं आहे त्यांनी. सोबत मागे ज्या मुली आहेत वेस्टर्न कल्चर त्यांनी फॉलो केलं आहे.
सुना आहेत आमच्या मुली आहेत, नाता आहेत, सुना आहेत.
<laughs> सून नात वगैरे सर्व आहे त्यांना. आणि लहान मोठ्यांपासून हा जो कृष्ण जन्माष्टमीचा सण असतो इथे वर्सोवामध्ये एकदम उत्तम प्रकारे साजरा करतात. बघा एक नंबर वेशभूषा आहे ह्यांची.
कुठला ड्रेस नक्की ऐकला तुम्ही? तुम्ही डिझाईन केला.
अच्छा, स्वतःहून डिझाईन केलेलं आहे बघा. हे बघा कृष्णा म्हणून आले आपल्या.
कृष्णा, thank you.
हे बघा लहानपणापासून बघा कसे त्यांना मजा येते लहान मुलांना सुद्धा. हे बघा,
Hi.
what is your name?
Runs, runs.
<laughs> एक नंबर वस्त्र परिधान आहे इथे. आपल्या काकू आयल्यान सर्व. काकू एक नंबर दिसतस. काका इथे, काका पण भारी दिसताना आज. आणि बघा पूर्ण वस्त्र परिधान बघा एक नंबर केलंय, साडी वगैरे नेसवण्यात. काकांची सुद्धा एक नंबर वस्त्र परिधान आहे.
मागं काहीतरी जल्लोष वाटतं.
ते पालखी आणतो वाटतं,
नवरा आहे बा मागे, नवरा निघालेला.
नवरा निघलाय. काका काकू एक नंबर एक नंबर दिसतायत. ते बघा उत्तम प्रकारे मेहंदी वगैरे नेसून येतात लहान मुलं. आणि अण्णावाला स्वॅग आणि पाठी मगतायत आपली. बाप अरे भारी रे,
अरे वाजवलं पुढे गेलं काय?
त्या बाई या काकू आहेत, त्या दिवशी खूप व्हायरल झाले ते काकू, याच आहेत त्या नाचतायत त्या, जे रीलला फेमस झाल्यात ना त्याच काकू आहेत.
जाम नाचल्या होत्या त्या.
तुम्ही आणचे ना जूचे.
जू आम्ही जू आलोय. आणि आपली महाराष्ट्रातली संस्कृती ती म्हणजे आपली तुतारी. बघा इथे दोन्हीकडे वाजवत आणि सोबत एक नंबर. अच्छा बरं, त्यांचं नाव पण लिहिलेलं आहे, चिरण, करण आणि विशू विभू.
आणि विभू
तर त्यांचं नाव सुद्धा इथे लिहिली आहेत आणि एक नंबर दिसतं तिथे.
काय पण म्हणा, पण भारी
हे बघा सोबत हे चित्र वगैरे भारी दिसतात हे बघा.
त्या बरोबर काम.
थांबा जरा दोन मिनिटं, तुम्ही घेता. चलिये
चल चल
चला चला.
चला पटकन.
सगळ्यांच्या गॉगल्स पण डिझाईन केले. होय.
ये
मॉडेल्स
अरे बाबा,
कैसे हो दोनों?
आणि आमचा महाराज हर हर महादेव
जय शंकर,
आणि जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
ही खरी आपली हिंदू संस्कृती.
सनातन संस्कृतीचा तुम्हाला उत्तम प्रकारे हे उदाहरण तुमच्या समोर आहे. आणि आपण बघतोय की लहान ते मोठ्यांपासून सर्व ही सनातन संस्कृती सनातन संस्कृतीची वेशभूषा आपल्यासमोर करून आली आहे. सोबत तीर पण आहे, कमान सुद्धा आहे आणि उत्तम प्रकारे वस्त्रभूषा त्यांनी केलेली आहे. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
माझी होय, छान दिसते तू.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सौगंध राम की खाते हैं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय झालं तुम्ही?
बाबा बाबा
लांबूनच लांब लांबूनच लांबूनच. एकदा एकदा एकदा
हा बघा, हे आपली कोली पोशाख आहे. हॅलो, हा हे वर्सवाला आहे. अरे आई आहे बघ. घे, नंबर घे, नंबर घे, कर.
आवर बघ, आवर बघ, हे आवर. आता आवर बघ, हे का आवर बघ, हे आवर दाखव स्टाईल, आवर आवर.
तर मंडळी, तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. मी आपल्या ह्या चॅनलवरती नवे हा पहिल्यांदा असा अनुभव होता की वर्सोव्यामधील ही वेशभूषेचा जो हा व्हिडिओ आहे, म्हणजे प्रत्येक घराण्यातले लोक इथे येऊन वेगवेगळी वेशभूषा करतात. सोबतच हे तुम्ही बघितलं असाल की वेस्टर्न म्हणा, इंडियन म्हणा, भारतातील वेगवेगळ्या संस्कृती इथं सुद्धा दाखवल्या आहेत. आणि ही जी जन्माष्टमीमधील हा जन जन्मोत्सव हा जन्मोत्सव आहे आणि त्या दिवसाचा हा जो भन्नाट व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. असंच नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. तोपर्यंत आम्ही आगरी कोली या यूट्यूब चॅनलला सोबत फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती असाल तर आम्ही आगरी कोली ऑफिशियल आपला इंस्टाग्राम I D आणि फेसबुकला आम्ही आगरी कोली आहे, तर नक्की फॉलो करा. चला, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.